श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बहीण आणि भावाची एक अतिशय ज्ञानवर्धक कथा पाहणार आहोत. कशा प्रकारे भावांनी बहिणीला मारून तिचं मांस खाल्लं हे आजच्या कथेमध्ये पाहणार आहोत. खूप जुन्या काळातील गोष्ट आहे. एका गावामध्ये एक कुटुंब राहत होता. त्या कुटुंबामध्ये 7 मुलं आणि एक मुलगी होती. आई वडिलांचा ती मुलं छोटी असतानाच देहांत झाला होता आणि म्हणूनच मुलांना त्यांच्या जबाबदाऱ्या समजल्या होत्या. सुरुवातीला सर्वांना जगण्यासाठी खूपच अडचणींचा सामना करावा लागला, परंतु जसा जसा वेळ पुढे जात होता तसं तसं त्या सर्वांना सर्व काही सोपं वाटू लागलं होतं. आता त्या मुलांनी आई वडिलांविना जगणं शिकलं होतं. ही त्यावेळीची गोष्ट आहे जेव्हा समाजात जे पुरुष असायचे त्यांचं काम जंगलात जाऊन शिकार करणे हे होतं, तर स्त्रियांचे काम हे फक्त घरात राहून घरातील काम करणं आणि मुलांना सांभाळणं हे होतं. 7 भाऊ आणि एक बहीण त्या गावामध्ये खूपच आनंदाने राहत होते. दिवस उजाडल्यावर सातही भाऊ शिकारीसाठी जंगलात जायचे आणि बहीण सर्वांसाठी अन्न शिजवायची आणि घरातील अन्य काम ती करायची. भाऊ जेव्हा जंगलातून परत यायचे तेव्हा सोबत ते वेगवेगळ्या प्रकारचे मोठमोठे पक्षी, प्राणी ते मारून सोबत घेऊन यायचे. बहीण त्यांचं मांस शिजवायची आणि सर्व भाऊ आणि बहीण ते अन्न ग्रहण करून तृप्तीचा अनुभव करायचे. असेच दिवस चालले होते. एका दिवसाची गोष्ट आहे, सातही भाऊ जंगलात शिकारीसाठी गेले होते. संध्याकाळ होणार होती. बहीण सर्वांसाठी जेवण बनवत होती. जेव्हा ती भाजीसाठी हिरव्या भाज्या कापत होती तेव्हा चाकूच्या धारेमुळे तिचं बोट कापतो. कापलेल्या बोटातून रक्त वाहू लागते. आता बहिणीने विचार केला की जर तिच्या भावांनी तिचं कापलेलं बोट पाहिलं तर तिचे भाऊ खूप दुःखी होतील आणि म्हणूनच तिने हा विचार केला की ही गोष्ट भावांना न सांगावी. तिने तिचं वाहणारं रक्त ओढणीला पुसण्याचा विचार केला, परंतु नंतर तिने विचार केला की जर रक्ताने भिजलेली ओढणी भावांना दिसली तर ते मला विचारतील. मग तिच्या मनात विचार आला की ते रक्त भिंतीला पुसावं, परंतु पुन्हा तिच्या मनात विचार आला की असं केलं तर अगदी सहजपणे हे भावांना दिसेल.
तेव्हा बहीण बेचैन होऊन इकडे तिकडे फिरू लागले, परंतु तिला अशी कोणतीच जागा सापडली नाही जिथे ती तिचा वाहणारा रक्त तिच्या भावांच्या नजरेपासून लपून राहू शकेल. आणि म्हणूनच तिला कोणताही उपाय नसल्यामुळे तिने त्याच भाज्यांपासून, ज्या भाज्या ती कापत होती, ज्या भाज्यांपासून तिच्या भावांना जेवण बनवणार होती, त्या भाज्यांना ते रक्त पुसले. संध्याकाळी भाऊ जंगलातून परत आले. बहिणीने भावांसाठी अन्न वाढले. आज सातही भावांना भाजी खूपच स्वादिष्ट वाटली. सातही भाऊ त्यांची बोट चाटू लागले आणि बहिणीच्या पाककलेचा प्रशंसा करू लागले. स्वतःचं कौतुक ऐकून बहिणीला सुद्धा खूप आनंद झाला. दिवसभर थकल्यामुळे सातही भाऊ आज लवकरच झोपले. पुढच्या दिवशी रोजच्या प्रमाणे सातही भाऊ जंगलाच्या दिशेने निघाले. जेव्हा ते शिकार शोधून शोधून थकले आणि सर्व भाऊ एका झाडाखाली बसून आराम करू लागले, तेव्हा बोलता बोलता सातही भाऊ रात्रीच्या अन्नाबद्दल बोलू लागले. ते बोलू लागले की रात्री बहिणीने जी भाजी बनवली होती ती खूपच स्वादिष्ट होती. आजपर्यंत अशी भाजी कधीच खाल्ली नाही. सर्वांनी एकमताने विचार केला की आज संध्याकाळी घरी गेल्यानंतर याबद्दल नक्कीच विचारायचं आणि आपण जाणून घ्यायचं की त्या भाजीमध्ये बहिणीने असं काय टाकलं होतं ज्यामुळे ती भाजी इतकी स्वादिष्ट झाली होती. संध्याकाळी सातही भाऊ घरी आले तेव्हा त्यांनी पुन्हा बहिणीच्या पाककलेचं कौतुक केलं आणि विचारलं, आमच्या प्रिय बहिणी, काल रात्री भाजीमध्ये तू असं काय मिळवलं होतं? बहीण त्यांना सांगू इच्छित नव्हती, कारण तिला असं वाटत होतं की जर भावांना हे समजलं की तिचं बोट कापलं आहे तर त्यांना अत्यंत दुःख होईल. आणि म्हणून तिने सांगितलं, काही नाही दादा, जशी रोज मी भाजी बनवत असते तशाच प्रकारे कालसुद्धा भाजी बनवली होती. तेव्हा तिचा मोठा भाऊ म्हणू लागला, हे प्रिय बहिणी, आज तुला सांगावंच लागेल की मला सुद्धा जाणून घ्यायचं आहे की माझ्या बहिणीने इतकी स्वादिष्ट भाजी कशी बनवली. तुला माझी शपथ आहे, तुला आज सर्व खरं खरं सांगावंच लागेल. मोठ्या भावाचा सर्वजण खूप मान ठेवायचे आणि म्हणूनच बहिणीला सुद्धा आज सर्व काही खरं सांगावंच लागलं.
तिने हळूहळू सर्व सांगत सांगत म्हणलं, दादा, काल मी भाजीमध्ये थोडंसं माझं रक्त मिसळलं होतं, दुसरं काहीच नाही, कारण माझा बोट कापला होता. मला वाटलं की तुम्हाला माहीत पडेल तर तुम्हाला खूप जास्त दुःख वाटेल आणि म्हणूनच मी हे सर्व काही केलं होतं. हे सर्व ऐकून सहा भावांच्या मनामध्ये एक कुटील विचार आला. ते विचार करू लागले, जर हिच्या रक्ताचे काही थेंब इतके स्वादिष्ट आहेत तर हिचा मांस किती स्वादिष्ट असेल. रात्री जेवल्यानंतर सर्व भाऊ झोपण्यासाठी गेले. सातही जणांमध्ये त्याच गोष्टीवर चर्चा होऊ लागली. मोठा भाऊ म्हणू लागला, अरे भावांनी, रक्तांचे काही थेंब इतके स्वादिष्ट आहेत, मग विचार करा तिच्या शरीराचा मांस किती स्वादिष्ट असेल. सर्वांनी मोठ्या भावांच्या हो मध्ये हो मिळवली आणि पुढच्या दिवशी शिकारीवर सातही भाऊ जाताना त्यांनी एक योजना बनवली की बहिणीला मारून तिचा मांस खायचं. परंतु सातव्या भावाला मोठ्या भावांची ही योजना आवडली नाही. तो त्याच्या बहिणीला वाचवण्यासाठी खूपच बैचैन झाला. तो उघडपणे ह्या गोष्टीचा विरोध तर करू शकत नव्हता, कारण सहा भाऊ एका बाजूला होते आणि तो एकटा एका बाजूला होता. शिकार केल्यानंतर सर्व भावांनी एका ठिकाणी बांबूच्या काट्यांपासून एक उंच असा मचान म्हणजे टावर बनवला. त्यांनी विचार केला की बहिणीला इथे घेऊन यायचं आणि बाण मारून तिची हत्या करायची व अशा प्रकारे आपल्याला तिचं स्वादिष्ट मांस खायला मिळेल. पुढच्या दिवशी मोठ्या भावाने बहिणीला म्हटलं, माझे प्रिय बहिणी, आता तू मोठी झाली आहेस आणि लग्नाच्या योग्य झाली आहेस. मी तुझ्यासाठी एक सुंदर वर शोधला आहे. आज आपण त्याला पाहण्यासाठी जाणार आहोत आणि त्याचं घरसुद्धा पाहून येणार आहोत आणि म्हणूनच तू सुद्धा नटून थटून आमच्या सोबत चल. बहीण लग्नाचं बोलणं ऐकून खूपच आनंदित झाली आणि ती लगेचच तयार होऊन भावांच्या सोबत जाऊ लागली. चालता चालता जेव्हा बहीण थकली तेव्हा ती मोठ्या भावाला विचारू लागली, दादा, माझा सासर अजून किती दूर आहे? मोठा भाऊ म्हणाला, अजून थोडा अंतर आहे, आपण आता पोहोचणारच आहोत. त्यानंतर मोठा भाऊ म्हणाला, हे बघ बहिणी, दुरूनच दिसत आहे. त्यांनी जो मचान म्हणजे जो टावर बनवला होता त्याकडे बोट दाखवून भाऊ म्हणाला, तो बघ माझ्या प्रिय बहिणी, तुझं सासर जिथे तू राज्य करणार आहेस. बहीण खूपच आनंदित झाली. मचानजवळ पोहोचल्यावर मोठ्या भावाने त्याच्या छोट्या भावांना बहिणीला त्या टावरला बांधण्याचा आदेश दिला. सर्व भाऊ मिळून बहिणीला त्या टावरला बांधू लागले. बहीण असहाय्य होती. तिच्या सख्ख्या भावांना हत्याराच्या रूपात पाहून तिचं हृदय तिरतिरत तुटत होतं. ती देवाचा स्मरण करत म्हणू लागली, हे प्रभू, आता तूच माझा आधार आहेस. माझे सातही भाऊ माझी हत्या करू इच्छित आहेत. त्यामध्ये एक सुद्धा असा नाही ज्यांच्या मनात माझ्यासाठी प्रेम किंवा दया असेल. आपल्या बहिणीचं बोलणं ऐकून सातवा भाऊ खूपच भावूक झाला. सहा भावांचा सामना करण्याची हिंमत तो एकवटू शकला नाही. बहिणीला मचानला बांधल्यानंतर मोठ्या भावाने एक एक करून सर्व भावांना बहिणीला बाणाने निशाणा करण्याचा आदेश दिला. मोठा भाऊ जेव्हा सर्वात प्रथम धनुष्यबाण घेऊन त्यांच्या बहिणीवर निशाणा धरतो तेव्हा बहीण भावासमोर हात जोडते आणि करुण स्वरात म्हणते, मार मार दादा, छातीवर निशाणा धरून मार. तुझा धनुष्य, तुझा बाण जंगलात जाईल दादा. मार दादा मार, छातीवर निशाणा धरून मार. दादा, छातीवर निशाणा धरून मार. भावाने कठोरता दाखवत बाण चालवला. त्या भावाचा निशाणा अचूक असायचा, परंतु आज त्याचा तो निशाणा चुकला. त्यांच्यानंतर दुसरा भाऊ बाण मारण्यासाठी तयार झाला. बहिणीने त्यांच्यासमोर सुद्धा हात जोडून तेच करून गीत गायला सुरुवात केली. त्याचा सुद्धा निशाणा चुकला. अशा प्रकारे सर्व भावांनी एक एक करून बहिणीच्या छातीचा निशाण धरून बाण मारण्याचा प्रयत्न केला. बहीण नेहमी हाच गीत गाऊ लागली. सहाही भाऊ निशाणा लावण्यात असफल झाले. आता सातव्या भावाची वेळ होती. सहा भाऊ त्याला म्हणू लागले, भाऊ, पूर्ण ताकदीने बाण चालव आणि बहिणीला एका फटक्यात खाली पाड. जर तुझा निशाणा चुकला तर तू जिवंत राहणार नाहीस. आम्ही सर्व मिळून तुला मारून टाकू. बहिणीने तिच्या छोट्या भावाचे प्राण संकटात पाहून स्वतःचे प्राण तिच्यावर निछावर करण्याचा निर्णय घेतला.
ती देवासमोर प्रार्थना करू लागली, हे प्रभू, माझ्या भावाचा बाण माझी छाती भेदण्यास सफल होऊ दे. व त्यानंतर ती करुण गीत गाऊ लागली, मार दादा मार, छातीचा निशाणा धरून मार, दादा छातीचा निशाणा धरून मार, तुझा बाण माझी छाती भेदू दे, मार दादा मार, माझ्या छातीचा निशाणा धरून मार, दादा छातीचा निशाणा धरून मार. छोट्या भावाने बाण चालवला. त्याचा बाण बहिणीच्या हृदयात जाऊन लागला. ती वेदनेने तडफडली. काही वेळ तडपल्यानंतर तिचे प्राण उडून गेले आणि ती निष्प्राण झाली. कुटील योजना सफल झाल्यामुळे सहाही भाऊ खूप खुश झाले. सातही भावांनी बहिणीचा शरीर मंचावरून खाली उतरवला. सहाही भावांनी शरीराचे तुकडे केले. मोठ्या भावाने छोट्या भावाला जंगलातून लाकडं आणि पाणी आणण्याचा आदेश दिला. छोटा भाऊ पाणी आणि लाकडं आणण्यासोबत काही मासे घेऊन आला होता. तो खूप दुःखी झाला होता. त्याचे सहाही भाऊ बहिणीचा मांस खूपच चवीने शिजवत होते. तो त्याच्या प्रिय बहिणीचा मांस खाऊ शकत नव्हता आणि जर त्याने मांस खाल्ला नाही तर बाकीचे सहा भाऊ त्याला वाईट साईट बोलतील. त्याने मांस शिजवत असताना सोबत आणलेले मासे आगीमध्ये टाकले आणि त्याच्या खाण्याची व्यवस्था केली. भात आणि मांस आता तयार झाला होता. जमिनीवर केळाचे पान टाकून सर्वांसाठी अन्न वाढले गेले. छोट्या भावाने आधीच त्याच्या बसण्याच्या ठिकाणावर एक छोटा खड्डा खणला होता. त्याने त्याला वेढलेलं बहिणीचं मांस त्या खड्ड्यामध्ये टाकून दिलं आणि मासे व भात तो खाऊ लागला. बाकीचे भाऊ बहिणीचा मांस खूपच चवीने खाऊ लागले. जेव्हा सर्वांचा बहिणीच्या शरीराचा स्वादिष्ट मांस खाऊन पोट भरलं तेव्हा मोठ्या भावाने सातव्या भावाला सांगितलं की येथील जागा स्वच्छ कर. तेव्हा छोट्या भावाने बहिणीचं हाडं एकत्र केली व त्याच खड्ड्यामध्ये टाकली जिथे त्याने त्याच्या हिस्स्याचं मांस टाकलं होतं. आणि त्यानंतर तो खड्डा त्याने मातीने झाकून टाकला. काही दिवसानंतर त्या खड्ड्यावर जिथे बहिणीचे हाडांचे तुकडे होते तिथे एक बांबूचं झाड उगवला. हळूहळू तिथे बांबूंचा मोठा झुडूप तयार झाला. एकदा कुठून एक साधू आले आणि त्याच झुडपामध्ये त्यांच्या मळांचा त्याग करू लागले. त्याच वेळेला जर आकाशवाणी झाली, हे साधू दुर्गंध येत आहे, हे साधू दुर्गंध येत आहे. खूप वेळा ही आकाशवाणी होऊ लागली. तेव्हा साधूने पटापट त्या स्थानाला स्वच्छ केलं आणि त्याने त्या झुडपामधून एक बांबू कापला.
आणि त्यांच्यासोबत घेऊन गेले. त्या साधूने त्या बांबूला कापून एक खूपच सुंदर अशी बासुरी बनवली आणि ती बासुरी वाजवत तो साधू दिवसभर लोकांच्या घरी जाऊन भिक्षा मागायचा आणि बदल्याने खूप सारे चांगले विचार ते लोकांना द्यायचा. एके दिवशी तो साधू भिक्षा मागत त्याच गावामध्ये त्याच भावांच्या घरी गेला. तेव्हा त्या सहा भावांचा विवाह झाला होता. फक्त सातवा भाऊ अविवाहित होता. जेव्हा मोठ्या भावाच्या साधूने मोठ्या भावाच्या घराच्या अंगणात पाय ठेवला तेव्हा साधूची बासरी स्वतः वाजू लागली. नको बाजू ग बासरी, हाच आहे दुश्मन मोठा. मोठ्या भावाच्या घरी नको वाजू ग बासरी. दया प्रेम सर्व सोडून नात्यांमध्ये ह्यानीच डाग लावला आहे. नको वाजू ग बासरी, हाच आहे दुश्मन सर्वात मोठा. मोठ्या भावाच्या घरी नको वाजू ग बासरी. साधूच्या बासरीमधून निघणाऱ्या ह्या आवाजामुळे मोठ्या भावाला खूपच टेन्शन आलं. तो खूपच घाबरला. त्याने त्याच्या पत्नीला त्या साधूला ताबडतोब भिक्षा देऊन त्याला निघून जाण्यास सांगितलं. अशाच प्रकारे तो साधू एक एक करून सहाही भावांच्या घराजवळ गेला आणि त्यांच्या अंगणात पाय ठेवताच ती बासरी स्वतःहून गाऊ लागली. त्या सर्वांनी साधूला ताबडतोब काही भिक्षा देऊन जाण्यास सांगितलं. त्यांच्या मनात आता ही भीती होती की जर अशा प्रकारे या साधूची बासरी वाजत राहिली तर त्यांचं हे गुपित उघडं होईल की ते त्यांच्या बहिणीचे हत्यारे आहेत. त्यानंतर जेव्हा तो साधू सातव्या भावाच्या घरी गेला, जो अजूनही अविवाहित होता, तो एकटाच राहत होता. जेव्हा साधू त्यांच्या घराजवळ गेले तेव्हा बासुरी गाऊ लागली. वाज ग बासुरी, माझ्या या छोट्या भावाच्या घरी वाज. मनातील गोष्ट मनातच त्याने युगानुयुगांपासून लपवून ठेवली आहे. वाज ग बासुरी वाज, माझ्या प्रिय भावाच्या घरी वाज. साधूच्या बासुरीतून असा मधुर ध्वनी ऐकून छोट्या भावाने साधूला सन्मानपूर्वक त्यांच्या घरात बसवले. चांगल्या प्रकारे त्यांचा सत्कार केला. त्यानंतर त्या बासुरीबद्दल त्या छोट्या भावाने चर्चा केली. तेव्हा त्या साधूने त्या बासुरीची सर्व कथा छोट्या भावाला सांगितली की कशा प्रकारे त्याने बांबूला कापून त्यापासून बासरी बनवली आहे, कशा प्रकारे आकाशवाणी झाली होती.
छोट्या भावाने ती बासुरी साधूकडे मागितली तेव्हा साधूने त्या छोट्या भावाला ती बासुरी दिली. साधू गेल्यानंतर छोट्या भावाने त्या बासुरीला त्यांच्या घरात एका स्वच्छ जागेवर ठेवून त्या बासुरीसमोर धूप दीप लावलं. काही दिवसानंतर छोट्या भावाच्या घरात परिवर्तन दिसू लागला. जेव्हा तो काम करून घरी परत यायचा तेव्हा सर्व घर त्याला स्वच्छ दिसायचं. जेव्हा रोजच्या रोज हीच गोष्ट घडू लागली तेव्हा छोट्या भावाने त्यांच्या बहिणीच्या घरी, माझ्या घराची स्वच्छता तुम्ही करता का? सर्व वहिनींनी उत्तर दिलं, आम्हाला आमच्या घराच्या कामापासून आराम मिळत नाही, मग तुमचं घर आम्ही कसं स्वच्छ करणार? छोट्या भावाने निश्चय केला की आज तो लपून पाहणार की त्याचं घर स्वच्छ कोण करतो, आणि म्हणूनच आज छोटा भाऊ कामावर गेला नाही आणि तो घरच्या एका कोपऱ्यात जाऊन लपून राहिला. घर सुनसान झाल्यानंतर जिथे बासुरीची त्याने स्थापना केली होती तिथून त्याच्या बहिणीसारखी एक मुलगी निघाली आणि तिने घरातील सर्व काम केलं आणि त्यानंतर त्याच बासुरीमध्ये ती सामावून गेली. छोट्या भावाने जेव्हा हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा त्याला त्याच्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. तेव्हा छोट्या भावाने ही सर्व गोष्ट त्यांच्या मोठ्या बहिणीला सांगितली. मोठ्या बहिणीने तिच्या छोट्या दिराला समजावलं की जशी ही मुलगी बासुरीमधून बाहेर निघेल तू त्या बासुरीला आगीत टाक व त्यानंतर तिच्यावर तुळशी जल शिंपड, त्यानंतर पहा काय होते. छोट्या भावाने मोठ्या वहिनीचे जसं सांगितलं तसं सर्व केलं. त्याने मुलगी बाहेर निघताच बासुरीला आगीमध्ये टाकलं आणि मुलीवर पवित्र तुळशी जल शिंपडलं. तुळशी जलाच्या स्पर्शाने ती मुलगी मानव रूपात आली. भावाने पाहिलं तर ही तर त्याची प्रिय बहीण होती. त्याने त्याच्या बहिणीच्या चरणांना स्पर्श केला. त्यानंतर दोघेही बहीण भाऊ खूपच प्रेमाने राहू लागले. अशा प्रकारे आपल्याला या कथेतून ही शिक्षा मिळते की निस्वार्थ प्रेम हे नेहमी नाते टिकवून ठेवत असतो. नात्यांना कलंकित करणारे कधीच लपून राहू शकत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.